संविधानावरती आजपासून चर्चा सुरू होते. एकीकडे विरोधकांना बोलू देत नाही आणि संविधानावरती चर्चा सुरू आहे.
आपणच चांगला मुद्दा मांडल्याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद देतो, कारण मुळात Freedom of Speech असं जे म्हटलंय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, ते जर सदनामध्येच हिरावून घेतलं जात असेल, म्हणजे आश्चर्य वाटतं, शून्य प्रहारात नाव नसताना सुद्धा एका व्यक्तीला बोलायला दिलं जातं, तो बेछूट आरोप करतो, पुन्हा तो सदनातील सदस्यांच्या नावाने आरोप करतो, तेव्हा त्याला खऱ्या अर्थानं तिथं त्याला नोटीस देण्याची गरज असते, तशी न देता आरोप केले जातात. आणि अदानींसाठी एवढा जीव वर खाली होतो, ते पाहिल्यानंतर मात्र आश्चर्य वाटतं की तुम्ही तरी पण संविधानाचं म्हणता की आम्ही संविधानाचा सन्मान करतो, त्याची गेल्या कित्येक वर्षात धजी उडवली जाते. त्याच्यावर आपण आज संविधानाच्या चर्चेत मला जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी बोलणार आहे, त्यानंतर आपल्याशी पुन्हा एकदा बोलेन मी.
वन नेशन वन इलेक्शन सरकारनं मंजूर केलेलं आहे सर.
याच अधिवेशनात मांडणार आहेत.
मी काल याच्यावर विस्तृत बोललेलो आहे. मला असं वाटतं one election, one nation one election याला खूप मोठं गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. या देशामध्ये आपला देश विविधतेने नटलेला आहे, भाषा, प्रांत, धर्म, तरीही आम्ही एक आहोत. ही सगळ्यात मोठी बाग आहे विचारांची आणि ती संविधानानं फुलवलेली आहे. त्याच्यावरच अन्याय करण्याचा प्रयत्न आपण करतोय का? आणि कोण स्टेक होल्डर्स आहेत? मतदार सुद्धा स्टेक होल्डर आहे. खरं तर तुम्हाला दाखवताना रोमॅन्टिक पिक्चर दाखवलं जातं की बघा आम्ही एका देशात एकच निवडणूक, खर्च वाया जातो, वेळ वाया जातो. अरे वा, मग मुंडगत असताना दिवसभर मग आपल्याला देशाबद्दलची एवढी चिंता आहे तर सभा घेत कशाला फिरता? पुन्हा तुम्ही सभा घेता, खास करून आदरणीय पंतप्रधान, तेव्हा तो देशाचा खर्च होतो. एवढी खर्चाची जर आपल्याला जर त्याची गांभीर्य असेल तर जनसामान्याने कल्पना आहे का ती भारतीय जनता पार्टीची प्रचार सभा, खर्च सरकारचा, कारण आदरणीय पंतप्रधान मध्ये येणार आहेत, याची सर्वसामान्य माणसांना कल्पना नाही आहे. तो सगळा खर्च जनतेच्या पैशातून होतो. तेव्हा तुम्हाला खर्चाची एवढी जर भ्रांत असेल तर पूर्वीच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान विधानसभेच्या निवडणुकांना किती वेळ येत होते किंवा किती सभा घेत होते हे जर पाहिलं तर आपल्याला इतिहासातून जाणीव होईल की पैशाची कशी उधळपट्टी तुमच्याचकडनं सुरू आहे.
फडणवीस अजित पवार आले नव्हते दिल्लीत आले होते, मात्र एकनाथ शिंदे आलेले नव्हते.
एकनाथ शिंदे नव्हते दिल्लीत.
बावनकुळे दुसऱ्यांदा दूत म्हणून गेलेले आहेत. काय वाटतं महायुतीत काय?
नाही, मला वाटतं त्याबद्दल न बोलणं बरे. महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना इतकं प्रचंड मतदान करून जर निवडून दिलं असं त्यांचं म्हणणं आहे, तर जनतेचं उत्तरदायित्व त्यांनी कसं निभावायचं त्यांनी ठरवायचं.
80 वर्षापूर्वी
उद्या तरी विस्तार होईल का? उद्या तरी विस्तार होईल का? उद्या विस्तार सर, एकच विस्तार, उद्या विस्तार होईल का?
दादरमध्ये 80 वर्षापूर्वी एक हनुमान मंदिर उभारलेलं, त्याच्यावर बुलडोजर चालणार आहे.
किती आता म्हणजे पुन्हा हिंदुत्व बघा, यांचं ढोंगी हिंदुत्व, हे ढोंगी हिंदुत्व आहे, कळलं का?
ते मंदिर आज नाही आहे. दादर पूर्वेला स्टेशनाच्या उजव्या बाजूला हनुमानाचं आणि साईबाबांचं मंदिर आहे. मी स्वतः 40-50 वर्ष ते पाहतोय मंदिर. त्या मंदिरावर बुलडोझर, बरं त्याच्यामुळे कुणाला अडचण आहे? नाही. ते रस्त्याच्या मध्ये येत आहे का? नाही. तुमची हिंमत कशी होते हे सगळं करायला? आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांची हिंमत कशातनं वाढते हा पहिला प्रश्न आहे. त्या GMला एवढी ताकद आली कुठून? छत्रपतींचा पुतळा लावा म्हटलं तर पळवाट काढतात आणि आमचा हनुमानाचं मंदिर पडत. आज अनिल देसाई खासदार साहेब तिथे गेलेले आहेत, जातील तेव्हा पाहतो आम्ही काय करतो.
शरद पवार आणि अडाणी.